Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणार रिफायनरीचे जाहीर समर्थन नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केले होते. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी पत्रकार परिषद घेत अनेक प्रश्न उपस्थित केले. शिवसेनेचा नाणारला विरोध असल्यामुळे साळगावकर यांनी अगोदर आपला पक्ष जाहीर करावा, मगच रोजगाराचा अभ्यास करावा असा टोला लगावत निवडणुका तोंडावर आल्या की साळगावकर यांना रोजगाराचा मुद्दा आठवतो असा उपरोधिक टोला लगावला. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर जयेंद्र परुळेकर.
पेट्रोकेमिकल रिफायनरी प्रकल्पाच्या संदर्भात काही दिवसांपूर्वी सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी की नाणार प्रकल्प हा आवश्यक आहे रोजगारांसाठी, युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आणि प्रत्येक प्रकल्पाला असा विरोध करून कोकणाची प्रगती होणार नाही. आणि जे काय काही दिवसांपूर्वी नाणार प्रकल्प जे काय प्रकल्पाचे प्रकल्प ज्यांना हवा आहे अशा लोकांनी पानिपतला तिथे जो पेट्रोकेमिकल रिफायनरी प्रकल्प आहे तिथे एक भेट आयोजित केलेली, तेव्हा अनेक मंडळी पत्रकार वगैरे असं तिथे जाऊन आले आणि त्यांचं असं हे होतं की तिथे काही प्रदूषणच नाही आणि जर प्रदूषण नसेल तर इथे विरोध का होतो. त्या संदर्भात मला एक सर्वप्रथम असं म्हणायचं आहे की जशा लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत तसं अशा रीतीने एक संभ्रम पसरवण्यात येतो की कारण नसताना इथे विरोध का होतो. तर मुळात पहिली गोष्ट बबनराव साळगावकरांनी थोडा अभ्यास करावा की रोजगार या विषयावर रोजगार नको आहे का, रोजगार निश्चित हवा आहे, पण कुठला रोजगार हवा आहे हे महत्वाचं आहे. निवडणुकीच्या तोंडावर हा जो विषय काढण्यात आलाय, मला आता असं विचारावंसं वाटतं की साळगावकर नक्की कुठल्या पक्षात आहेत, कारण शिवसेनेचा तर मोठा विरोध आहे. मग त्यांनी जी निवडणूक लढवली तेव्हा ते शिवसेनेचे उमेदवार होते असं मला आठवतं. मग आता त्यांना जर कुठली पुढची निवडणूक आमदारकीची लढायची असेल तरी पक्ष जाहीर करावा आधी की आपण कुठल्या पक्षात आहोत किंवा अपक्ष लढणार आहे. अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचा प्रयत्नही करू नये आणि करायचाच असेल आधी पूर्ण अभ्यास करा की प्रदूषणकारी, एवढा मोठा प्रदूषणकारी प्रकल्प हे मोदी सरकार आणतंय, बाकी कोणी नाहीये. त्यामुळे मोदी सरकार आणतंय आणि त्यालाच हा विरोध आहे. त्यामुळे जसं हे सरकार जाईल हा प्रकल्प पण जाईल, हा आमचा विश्वास आहे. दुसरी गोष्ट, ती जी काय 17 गावं आहेत, म्हणजे 15 गावं राजापूर तालुक्यातली, 2 गावं देवगड तालुक्यातली, या 17च्या 17 गावांनी त्यांच्या ग्रामसभेने ठराव पास केलेला आहे की त्यांना हा प्रकल्प नको. मग ग्रामसभेला महत्व आहे की नाही? मागील ज्या घटना दुरुस्ती झाल्या त्याप्रमाणे 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीप्रमाणे ग्रामसभेला लोकसभे एवढं महत्व देण्यात आलेलं. हे नुसतं कागदावर आहे का? जर ग्रामसभा घेऊन तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे आम्हाला हा प्रोजेक्ट नको आहे, मग तुम्ही कुठलं ज्ञान पाजळताय? त्यांना नको आहे हा प्रोजेक्ट, वाटला विदर्भात घेऊन जावा, नेतील का बघा. कारण ह्या प्रोजेक्टने फक्त प्रदूषण जास्त निर्माण होणार, रोजगाराचं फक्त गाजर आहे. काही दिवसांपूर्वी भाजपचे जिल्हाध्यक्ष असंही म्हणत होते, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तिथे येणार, म्हणजे तंबाखू विकणाऱ्या, गुटखा विकणाऱ्या कंपन्यांनी कॅन्सरचं हॉस्पिटल घालण्यासारखं आहे. प्रदूषण तुम्ही निर्माण करणार, लोकांना रोगराई देणार आणि दाखवणार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. असला फसवणुकीचा धंदा कोकणामध्ये करण्याचा प्रयत्न कोणी करू नये. इथली जनता सुज्ञ आहे, सुजाण आहे. कॅटेगरीज ऑफ इंडस्ट्रीज म्हणजे उद्योगांमध्ये प्रदूषणाच्या माध्यमातून 3 विभागणी केलेली आहे, red category, orange category, green category. Petrochemical project हा रेड कॅटेगरीमधला सर्वात पहिल्या क्रमांकाचा प्रकल्प आहे. जगामध्ये पेट्रोकेमिकल रिफायनरी हे प्रदूषणकारी आहे, ते प्रदूषण निर्माण करणार नाही, हे लहान मुलाला फसवण्यासारखं आहे. बरं, त्याला नाव तुम्ही काय द्या, ग्रीन द्या, ब्ल्यू द्या, ब्राऊन द्या, ते प्रदूषण निश्चित करणार. तिथल्या ग्रामस्थांचा विरोध डावलून जी संपादित करून हा जो प्रोजेक्ट होणार, हा जगातला सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट आहे. आपण समजून घेऊया की आज देशामध्ये म्हणजे पेट्रोकेमिकल रिफायनिंग म्हणजे काय, तर जे क्रूड ऑइल, कच्चं तेल आहे, हे परदेशातून म्हणजे जास्त करून या सौदी अरेबिया आणि मिडल ईस्टमधनंच येतं, ते तिथे आणलं जाणार आणि त्याचं शुद्धीकरण होणार आणि ते पुन्हा देशासाठी उपयोगी आहे का नाही, ते पुन्हा पाठवलं जाणार. म्हणजे परदेशातल्या सौदी अरेबिया असेल किंवा या देशामध्ये त्यांना प्रदूषण नको आहे, तर हे मोठ्या प्रमाणावर हे कच्चं तेल इथे पाठवून त्याचं शुद्धीकरण कोकणात करून, कोकणाच्या स्वच्छ किनारपट्टीवर करून पुन्हा जे पेट्रोल आणि डिझेल आहे किंवा पेट्रोलियम प्रॉडक्ट्स आहेत शुद्धीकरण झालेले, ते पुन्हा बाहेर जाणार. म्हणजे आपल्या माथ्यावर प्रदूषण देणार, आपल्याला प्रदूषण विकणार.